नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. ठरलं तर मग या लोकप्रिय मालिकेत आजच्या म्हणजे 26 सप्टेंबर 2024च्या भागात काय झालं हे आपण आज बघणार आहोत. कालचा भाग तुम्ही जर बघितला नसेल तर माझ्या प्लेलिस्टवर जा, तुम्हाला तिथे तो कालचा भाग दिसेल. तर चला तर आजचा भाग सुरू करूया आपण. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या भागाची सुरुवात होते, सगळेजण हॉलमध्ये बसलेले असतात ट्रूथ आणि डेअर हा गेम खेळण्यासाठी, आणि अर्जुन ती बाटली फिरवतो आणि बाटलीचं तोंड कुणाकडे येईल सगळ्यांची उत्सुकता असते. नेमकी ती बाटली येऊन थांबते प्रियासमोर. मग अर्जुन तिला विचारतो, प्रिया ट्रूथ की डेअर? ती म्हणते ट्रूथ. मग अर्जुन हुशार असतो, त्या मनातला प्रश्न विचारतो तो. तो म्हणतो ठीक आहे, मला एक सांग, तू सिनेला जेव्हा भेटलीस तेव्हा तू त्याला कसं कन्व्हिन्स केलं की तूच खरी तन्वी आहेस म्हणून? हा प्रश्न ऐकून प्रियाच्या चेहऱ्याचं रंग उडतात. ती म्हणते आता याला कसं मी उत्तर देऊ? पूर्णाजीसुद्धा म्हणते हा का प्रश्न आहे, चांगला प्रश्न विचार ना. तेवढ्यात चैतन्य म्हणतो, अगं पूर्णाजी, हीच तर ह्या खेळाची मजा आहे ना. या खेळामध्ये असेच प्रश्न विचारले जातात जे आपण एरवी उत्तर देत नाही किंवा एरवी ते प्रश्न विचारत नाही. मग ती म्हणते ठीक आहे चला. मग प्रिया अगदी इमोशनल होऊन उत्तर देते की मी जेव्हा माझ्या बाबांना पहिल्यांदा भेटले त्यावेळेस त्यांना मी माझ्या लहानपणीचा फोटो दाखवला, माझ्या गळ्यात असलेलं लॉकेट दाखवलं, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक मुलगी आणि एक बापामध्ये असलेला बॉन्ड. त्याच्यामुळे त्यांनी मला लगेच ओळखलं की मीच त्यांची खरी तन्वी आहे म्हणून. असं म्हणून ती रविराजच्या बाजूला जाऊन बसते आणि त्याला एक छानशी मिठी मारते. हे बघून चैतन्य अर्जुनला मेसेज करतो की बघ तन्वी किती हुशार आहे ते, तिने सगळ्यांना फसवलं. तू आता काहीही कर पण पुन्हा एकदा बाटलीस तोंड तिच्याकडेच आण, म्हणजे आपल्याला तिचं सत्य सगळ्यांसमोर आणता येईल. अर्जुन म्हणतो ओके, तू पण तिच्या लक्ष ठेव आता. मग अर्जुन पुन्हा ती बाटली फिरवतो आणि सगळ्यांच्या न कळत त्या बाटलीस तोंड प्रियाकडे येईल असं ठेवतो आणि तिला म्हणतो तन्वी पुन्हा तुझी बारी आली. मग तेवढाच कोणी तिला म्हणतं अरे आत्ता तर ते टर्न होऊन गेला ना. मग अर्जुन म्हणतो तो ट्रूथ होतं ना, आता डेअर. आणि आपली तन्वी किती डेअरिंग बाज आहे सगळ्यांना माहितीच आहे. हे ऐकून ती पण खूप खुश होते. हां हां चल चल, काय सांगेल ते सांग म्हणतो मला. मग अर्जुन म्हणतो तू ना मला फॉलो करायचं, मी जे जे काय करेल ते तू माझ्यामागे रिपीट करायचं. मग ती म्हणते सावलीसारखं? तो म्हणतो हो सावलीसारखं. मग तो सुरू करतो कवायती आपल्या पिटी, कधी हात वरती कधी खालती, कधी उभा राहतो कधी बसतो. प्रिया पण त्याला रिपीट करते. मग हळूच नजरेने चैतन्य खुणवतो आणि मग तो दोन्ही पाय आपल्या मांडीवर घेतो. प्रिया पण त्याला रिपीट करते आणि तेवढ्यात चैतन्य तिच्या पायाकडे बघतो आणि त्याला दिसतं की तिच्या पायावर कुठलीही जन्मखूण नाही आहे. मग अर्जुन आणि चैतन्य एकमेकांना मेसेज करतात. चैतन्य त्याला सांगतो की मी बघितलं आहे तिच्या पायावर कुठली पण जन्मखूण नाही आहे, ही खरी तन्वी नाही आहे. आता हे सगळ्यांसमोर आपण कसं आणणार ते तू बघ. पण तेवढ्यात प्रताप म्हणतो, अरे बस झालं आता, तर खूप रात्र झाली आहे, हा गेम आपण जसं खेळत बसलो तर अख्खी रात्र जाईल आपली निघून. मग सगळेच म्हणतात ठीक आहे, आम्हाला पण झोपायला लागली, आपण आजचे दिवस थांबूया. आणि सगळेच उठून जायला लागतात. मग प्रिया अर्जुनकडे येते, त्याला म्हणते तुम्हाला काहीही जर करायला लावलं असतं ना तरी मी केलं असतं, अगदी I love you म्हटलं असतं ना तरी म्हटलं असतं मी. तो म्हणतो मला माहिती आहे, मी तुला अशीच गोष्ट करायला सांगणार आहे जी फक्त तूच करू शकते. हे ऐकून ती खूप खुश होते. मग ती चैतन्य अर्जुनला बाय बाय करून निघून जाते. इकडे सायली प्रतिमाला तिच्या रूममध्ये आणते आणि तिला म्हणते, आज खूप मजा आली ना, आज खूप सगळं घर खुश झालं. ती पण ऐकून खुश होते. मग ती खुणेने कधी सायलीला खुणावते. मग सायली म्हणते मला कळालं नाही, बोलून दाखव ना. मग ती बोलते चटई. हे ऐकून ती म्हणते रोज तुम्ही असे एक दोन शब्द बोलला की तुम्हाला छान बोलता येईल. मग ती तिला चटई देते. तितक्यात तिला आठवतं की प्रियाने अजून काही प्रतिमाच्या गोळ्या दिलेल्या नाही आहेत. मग ती म्हणते अजून काही प्रिया आली नाही आहे तर मी तुम्हाला गोळा देते. आणि ती गोळ्या द्यायला जाते. तेवढ्यात प्रिया तिथे येते आणि तिला ढकलते. ती म्हणते मी तुला किती वेळा सांगितलं माझ्या आईला गोळ्या औषधं मीच देईल, तू हिंमतच कशी केली, आपलं ठरलं आहे ना हे. प्रिया मग सायली म्हणते अगं प्रिया पण तू नव्हती आलीस म्हणून मी देत होते ना. ती म्हणते नाही, माझ्या आईची काळजी मीच घेणार. मग सायली म्हणते तुझ्या आईची तुला काळजी घ्यायची असती तर मग हे तिच्यासमोर भांडणं काढू नको ना. असं बोलून ती तिथून निघून जाते. मग प्रिया प्रतिमाला म्हणते बघ बघ आई, मीच तुझी मुलगी, तुला आठवत आहे ना, मीच तुझी मुलगी आहे. ही सायली उगाच सगळ्यांसमोर चांगलं बनण्याचा प्रयत्न करते, नाटक करते, हिचं तू काही ऐकू नको. पण प्रतिमा तिच्याकडे लक्ष न देता झोपून जाते. हे बघून प्रिया चिडते. ती म्हणते काय बहिरी पण झाली काय ही आता ही. इकडे रूममध्ये अर्जुन काहीतरी विचार करत असतो. तेवढं सायली येते आणि त्याला म्हणते काय चाललं आहे. तो म्हणतो काही नाही, मी माझ्या एका केसबद्दल विचार करतो आहे. ती म्हणते मला माहीत तुमची केस कुठली आहे, प्रिया ही खरी तरुणी हेच ना. अहो मी आत्ताच खाली गेले होते, तिने माझ्याशी भांडण केलं की मला माझ्या आईला गोळ्या द्यायच्या आहे आणि तुम्ही म्हणतात की प्रिया ही खरी तरुणी नाही. तो म्हणतो ते नाही, ते नाही, मी ते विषय कधीच सोडला आहे, माझ्या डोक्यात वेगळीच केस आहे आणि मला ती कसे करून जिंकायची आहे, तुम्ही झोपा आता. असं म्हणून तिला झोपायला पाठवत होतो आणि मग विचार करतो. आणि इथे आजची मालिका संपते. आता उद्याच्या भागात तो नवीन प्लॅन करतोय. त्याने ना प्रियासाठी पैंजण आणलेत. तो तिला म्हणतो माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, मला तुझ्या पायामध्ये पैंजण घालायचे आहे. तो पैंजण घालतो आणि त्या पैंजण घालण्याच्या वेळेस तो तिचा पाय बघतो.
आता उद्या हे बघायला मजा येईल की अर्जुन त्याच्या प्लॅनमध्ये सक्सेसफुल होतो की प्रिया त्याला पुन्हा वेड्यात काढते ते. भेटूया उद्याच्या भागात, पण त्यापूर्वी हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.